आजचा व्हिडिओ खूप हेल्दी रेसिपीचा आहे, जो तुमच्या बाळाच्या सहा महिन्यानंतर तुम्ही त्या ती रेसिपी बाळाला देऊ शकता आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. ओट्स मखाना सॅरेलॅकची रेसिपी आहे आणि जो विकतचा सेरेलॅक मिळतो सेम टेस्ट तशीच होते आणि तुम्ही नक्की ही रेसिपी घरी बनवा आणि बघा त्याच्यामध्ये काय काय इंग्रेडियंट्स जातात. असं एकही इंग्रेडियंट्स नाही की ज्याच्यामध्ये छान विटॅमिन प्रोटीन वगैरे नाही आहे. सगळे प्रोटीनयुक्त आपण जिन्नस टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बाळाला देण्यासाठी छान असा सेरेलॅक तयार करत आहोत आणि तोही खूप हेल्दी असा, कारण त्याच्यामध्ये जाणार आहे ओट्स, मखाने. ओट्स घेतलेले आहेत मी एक वाटी, तुला थोडीशी जास्त बघा अशी शीक घेतलेली आहे आणि दोन वाटी मखाने घेतलेले आहे आणि दहा हे घेतलेले आहे अक्रोड, पंधरा काजू घेतलेले आहे आणि वीस बदाम घेतलेले आहे आणि दहा दहा ते बारा खारक घेतलेली आहे. ही खारक तुम्ही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकता, कारण जेवढं तुम्हाला गोड पाहिजे, जेवढं फिक्कं पाहिजे तेवढं त्याच्याप्रमाणे तुम्ही खारक घेऊ शकता, कारण खारक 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 हे गोडवा देण्याचं काम करते म्हणून. तर चला आता आपल्याला हे सगळे जिन्नस जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत, छान एक एक करून भाजायचे आहेत. तर चला आता आपण सगळे जिन्नस भाजून घेऊया. मी लोखंडाची कढई घेतलेली आहे इथे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस आता भाजून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी मी ओट्स घेतलेले आहेत भाजायला आणि आपल्याला हे जिन्नस भाजताना याच्यामध्ये कसलाही तुपाचा वगैरे वापर करायचा नाही आहे, कारण तुपाचा वापर केल्याने या पदार्थाला लवकरच वास लागू शकतो, म्हणून आपण तुपाचा वापर नाही केलेला आहे याच्यामध्ये. मग बाळ खाण्यास वास आल्यानंतर कचकच करतो, म्हणून साधंच भाजून घ्यायचं आहे, छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर चला छान असे ओट्स भाज भाजत आलेले आहेत आणि खमंग असा वास सुटलेला आहे. आणि सगळे जे सगळे जे पदार्थ आहेत ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तर चला मी काढून घेते ओट्स. कढई तापलेली आहे, आता याच्यामध्ये आपण मखाने ॲड करूया. आपल्याला सगळे पदार्थ लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत, कारण जळले नाही पाहिजे पदार्थ, नाहीतर मग बाळाला जळकं जळकं लागेल तर बाळ खाईन नाही हे सेरेलॅक म्हणून. चला आता मखाने भाजून घेते मी. मखाने छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर चला मी भाजून घेते. मखानेसुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत. चला आता मखानेसुद्धा मी काढून घेते. आता आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहे.
काही नाही, थोडीफार अशी कडक करून घ्यायची आहे. कढई भरपूर तापलेली आहे माझी. थोडीशी कडक करून घेतली की त्याची पावडर अशी छान होते, म्हणून थोडीफार कडक करायची आहे. आणि नंतर आपल्याला काजू भाजून घ्यायचे आहे. तर चला आता बदाम भाजून झालेली आहे, मी काढून घेते. बदाम मी काढलेली आहे. आता आपण अक्रोड भाजून घेऊया. अक्रोडमध्ये तेलाचं प्रमाण असते म्हणून अक्रोड जास्त भाजू नका, थोडेसे गरम करून घ्या फक्त. आणि अक्रोड भाजायला अजिबात वेळ लागत नाही. बस काळे काळे डाग यायला लागले आहेत आता अक्रोडवरती आणि तेल सोडायला लागलेलं आहे अक्रोड. चला आपण अक्रोड काढून घेऊया. आता आपल्याला काजू भाजून घ्यायचे आहेत. काजूसुद्धा भाजायला असा काही खूप वेळ लागत नाही, थोडासाच वेळ लागतो. हे बघा, आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता भाजून घेऊया कारण कढई गरम आहे. थोडेफार कडक झाले पाहिजे हे जिन्नस आणि छान अशी पावडर, फाईन पावडर आपली आली पाहिजे म्हणून आपण हे पदार्थ भाजून घेतलेले आहेत. चला काजूसुद्धा भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. सगळे जिन्नस मी याच्यामध्ये छान थंड व्हायला एकत्र ठेवलेले आहेत. फक्त आपले एक पदार्थ राहिलेला आहे, ते म्हणजे खारीक. आणि आता आपल्या सगळ्या खारीकमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर चला हे बघा, सगळ्या खारकांमधल्या मी अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्या खारीक आहेत आपल्याला उन्हेमध्ये, तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही वाळत घालू शकतात, जेणेकरून त्या थोड्याशा कडक झाल्या तर मिक्सरमधून लवकर बारीक होतील. पण आता माझ्याकडे काही ऊन नाही, कारण मी संध्याकाळचा बनवत आहे, तर मी अशाच काढणार आहे. तर चला आता आपल्याला हे सगळे जिन्नस थंड होऊ द्यायचे, नंतर मिक्सरमधून फिरून घ्यायचे. हे जे पूर्ण पदार्थ आहेत आता जे जिन्नस आहेत ते सगळे संपूर्ण थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे थोडे थोडे करून मिक्सरमधून बारीक असे पावडर करायची आहे त्याची फाईन अशी. तर चला एवढे घेतलेले आहे, आता याची पावडर करू. बघा अशा प्रकारे आपण अशी पावडर करून घेतलेली आहे. ही काही गाळून वगैरे घ्यायची नाही आहे आपल्याला, कारण याच्यामध्ये काही डाळी वगैरे आपण टाकलेलं नाही आहे, ड्रायफ्रूट्स आणि हेच आहे. आणि असं काही खूप जास्त बारीकही नाही केलं, रवेदार केलेलं आहे. आणि बस आता थोडंफार ऑइल सुटलेलं आहे पण या पदार्थाला, तर चालेल. कमीच प्रमाणात करा हे पदार्थ, कारण याला ऑइल सुटते तर बहुतेक याची लाईफ कमी असेल. तर चला आपण आता दुसरं पण अशा प्रकारे राहिलेलं पण दळून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे आपण पावडर करून घेतलेली आहे या जिन्नसची आणि सगळ्यात पौष्टिक असं सेरेलॅक रेडी आहे. तर चला बाळाला करून बघू आणि त्याचं रिॲक्शन बघू कसं खाते बाळ. चला एक चम्मच आपण हे घेऊया, आता केलेली आपण पावडर, आणि याच्यामध्ये थोडीशी आणखी घेते मी एवढी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि एक कपभर पाणी, जो आपला चहाचा कप असतो त्याच्याभर पाणी मी ॲड केलेलं आहे. आता आता आपण हे शिजवून घेऊ. छान गुठळ्या मोडून घ्यायच्या याच्यामधल्या आणि आता आपण हे शिजवून घेऊ आणि जर आवश्यकता पडली तरच आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. तर चला गॅसवरती ठेवलेलं आहे आता छान असं ढवळत ढवळत आपण शिजवून घेऊया याला. मला असं वाटतं थोडंसं पाण्याची आवश्यकता पडेल, कारण खूप घट्ट होते ओट्स आणि मखाने. तर बघू आपण, पाण्याची आवश्यकता पडली तरच आपण पाणी टाकू, नाहीतर नाही टाकू. तर एक आपण उकळी येऊ देऊ याला आधी.
अपमान करू नका. आई वडील समजलं काय?
बघा उकळी येत आहे छान, याला
नेहमी ऐका, ऐका, ऐका आणि त्यांचा अपमान करू नका.
ढवळून घ्यायचं. बघा घटपणा येत आहे.
आई वडिलांच्या जीवनाचा अनुभव जास्त असतो.
बघा
काही महत्त्वाचे फायदे. लहान मुलांना झोपेच्या वेळी गोष्ट सांगण्याची परंपरा शतकान शतकानुशतके चालत आली आहे. पूर्वी आजी आजोबा रात्री मुलांना गोष्टी सांगायचे.
असे छान आता गॅसची फ्लेम लो करू आपण आणि थोडंफार आपण याला शिजवून घेऊ दोन ते तीन मिनटं आणि नंतर बाळाला देऊ.
आधुनिक जीवनशैलीत मोबाईल मोबाईलने हे स्थान घेतले आहे आणि गोष्टी कथा सांगण्याची परंपरा
छान आता तीन चार मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे याला. पाण्याची तर आवश्यकता पडलेली नाही आहे. छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे, जसं माझं बाळ खाते तसं.
वाढू लागते.
तुमच्या बाळाच्या एजनुसार करायचं. सहा महिन्याचं बाळ असेल तर थोडं पातळ, आठ नऊ महिन्याचं असेल तर थोडंसं असं घट सैलसर, आणि एक वर्षाच्या वर असेल तर तुम्ही थोडंसं घट्ट पण करू शकता. तर चला आता बाळाला चारूया. गॅस बंद करते. आणि खरं सांगते, माझ्या बाळाला प्रचंड आवडलेला आहे हा सेरेलॅक. तिने खूप छान असं एन्जॉय केलं आणि त्याच्यामध्ये छान असे बारीक बारीक असे पार्टिकल राहतात ड्रायफ्रूट्स वगैरेचे, ती खूप छान अशी चावचाव पण करत होती. तिला खूप आवडलं. हो ना पिल्लू? हो. आणि हा जो सेरेलॅक आहे तो थोडासा असा चिकट कन्सिस्टन्सीचा होतो, तर त्याच्यामध्ये ओट्स असल्याकारणाने आणि मखाने असल्याकारणाने तर काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये, खूप छान होतो घट्ट, असं जास्त घट्ट नाही करायचा, पातळसरच करायचा. आणि मी माझ्या पिल्लूला याच पोझिशनमध्ये कधी पण काही पण खाऊ घालायचं असलं तर असंच खाऊ घालते. तिच्या मानेखाली म्हणजे पाठीखाली दोन उशा लावते आणि तिला बरोबर अशा प्रकारे थोडंसं मान वरती असल्यासारखं असं बसवते आणि खूप छान असं जीव घालते. आणि तुम्ही मांडीवरती वगैरे पण घेऊन बाळाला जीव घालत असाल तर तुम्ही एक म्हणजे तिचं डोकं असं वरती ठेवायला पाहिजे. आजचा प्रोटीनयुक्त सेरेलॅक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि माझ्या पिल्लूला मी आत्ताच खाऊ घातला ना पिल्लू, तर मी भरली माझ्या पिल्लूची हो, आणि खूप आवडीने खाल्ला पिल्लूने. तुम्ही नक्की बनवा हा, आणि असंच छोट्या बाळा ज्यांना असेल त्यांना शेअर पण करा आपला व्हिडिओ, कारण खूप छान विकतच्यासारखी टेस्ट येते याची आणि खूप प्रोटीनयुक्त आहे. सगळे इंग्रेडियंट्समध्ये भरपूर भरभरून प्रोटीन आहे, विटॅमिन्स आहेत, म्हणून तुम्ही बनवू शकता. बाय. आता पोट भरलेलं आहे आणि बाळाचं खेळणं चालू आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणखी कोणत्या कोणत्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत ते तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. Thank you, thanks for watching.